रस्त्यावर पैसे सापडणे कसले संकेत आहेत, काय आहे त्यामागील गूढ, समजून घ्या. आपल्याला लहानपणी रस्त्यावर पैसे सापडले तर किती आनंद व्हायचा. त्यावेळी तरी निदान त्या पैशाला खूप मोल होतं. आपल्याकडे किती संपत्ती आहे हे महत्त्वाचं नाही, परंतु वाटेत पैसे मिळण्यामुळे होणारा आनंद सांगणे फार कठीण आहे. मग ती काही नाणी असतील तरी मनाला आनंद होतोच ना. एक अशी खुशी जी आपण सर्वांशी शेअर करण्यास उत्सुक असतो, इतका आनंद होतो. परंतु आपल्याला माहीत आहे का की रस्त्यावर पैसे सापडण्यामागचा एक खूप मोठा गहिरा अर्थ आहे. हा अर्थ अध्यात्माशी संबंधित आहे. रुपया पैशाचा प्रतिकात्मक अर्थ सामर्थ्य, इतिहास आणि मूल्य यावरून घेतले जातो. आणि हे इतिहासाशी देखील संबंधित आहे, कारण ते धन एका हातातून दुसऱ्या हातात जाते. चलनी नोट बऱ्याच वर्षापासून प्रचलित आहे. या व्हिडिओच्या शेवटी जाणून घ्या, अचानक कुणाला नाणे किंवा नोट सापडली तर त्यामागील कारण काय आहे. पैसा हा शक्ती आणि मूल्याशी संबंधित असतो. एखाद्या व्यक्तीकडे जितकी संपत्ती असेल तितकी ती व्यक्ती अधिक सामर्थ्यवान असेल. पैसा हे असे मूल्य आहे ज्यास कोणत्याही व्याख्येची आवश्यकता नाही. चीनी प्रतीकवादामध्ये पैसा केवळ खरेदी शक्ती आणि व्यवहाराच्या रूपात पाहिला जात नाही, तर ते चांगल्या नशिबाचं प्रतीक मानलं जातं. म्हणून ज्या लोकांना पैसे रस्त्यावर पडलेले मिळतात त्यांना अत्यंत भाग्यवान समजले जाते. पण या पद्धतीने पैसे मिळवण्याचा आध्यात्मिक अर्थ काय आहे? सर्वसाधारण भाषेत पैसे सापडणे म्हणजे आपण मौल्यवान आहात. आपण केवळ या पृथ्वीसाठीच नव्हे तर देवदूतांच्या आणि आत्म्यांच्या जगात देखील मूल्यवान आहात. आपल्याला एक विशेष संदेश देण्याचा प्रयत्न देखील आहे. परंतु रस्त्यावर ते पैसे मिळाल्यास आपल्याला त्यामागचा संदेश समजला आहे का? अचानक कुठेतरी पैसे सापडण्याचा अर्थ असा आहे की देवदूत आणि आत्मे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत की आपण खूप खास आणि मौल्यवान आहात. हे आपल्यापासून दूर गेलेल्या आपल्या प्रियजनांचे आपल्यावरील प्रेम देखील असू शकते. लोकांना बऱ्याचदा नाणी मिळतात. नाण्यांचा वेगळा अर्थ आहे. अदृश्य शक्ती त्याचा संदेश पाठविण्यासाठी नाणी निवडतात. याचे सोपे उत्तर म्हणजे नोटांपेक्षा नाणी अधिक टिकाऊ असतात. नाण्यांचा रंग आणि चमक कोणालाही सहजपणे आपल्याकडे खेचू शकते. तथापि आपल्याला नेहमी नाणी मिळत नाहीत. जेव्हा आपल्याला पैसे मिळतात तेव्हा प्रथम आपण दोन गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. पहिली गोष्ट अशी की जेव्हा तुम्हाला पैसे मिळाले त्यावेळी तुम्ही काय विचार करीत होता, आणि दुसरी, तुमच्याकडे सापडलेले कोणते चलन आहे. ज्या नाणी किंवा नोटांवर अंक 1 1 गुण आहेत, असं नाणं किंवा नोट मिळाल्यास ती एखादी नवीन सुरुवात होण्याचे चिन्ह आहे. याचा अर्थ असा आहे की आपण आपल्या नवीन कल्पना साकार करण्याच्या दिशेने पुढे गेले पाहिजे. याचा अर्थ असा होऊ शकतो की आपल्याला लवकरच काही क्षेत्रात यश मिळणार आहे.
किंवा आपणास एखादं मोठं यश मिळणार आहे. एका सेकंदाचा अर्थ असा होऊ शकतो की ते ऐक्याकडे निर्देश करतात. हे परलोकाबरोबरचे आपले संबंध देखील दर्शवितात. इतकेच नाही तर हा संदेश आहे की तुम्ही तुमच्यातील सर्व भीती दूर करून नव्या सुरुवातीच्या दिशेने वाटचाल केली पाहिजे. 10 नंबरचं चलन. 10 किंवा त्याच्या गुणाकारात आढळणारी एक मोठं चलन म्हणजे आपल्याला सावध असणे आवश्यक आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्याला त्या सूचनांवर विश्वास ठेवावा लागेल आणि आपल्या निर्णयासह पुढे जावे लागेल. आपले मन काय म्हणत आहे ते आपण काळजीपूर्वक ऐकणे आवश्यक आहे. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवे ते मिळेल. आपल्याला आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे आणि आपल्याला यश नक्कीच मिळेल.